नमस्कार श्रोते हो, आपणा सर्वांचे Life Tips चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. आम्ही आपणासाठी प्रभावी व्यक्तींचे जीवन, त्यांच्यावर आधारित कथा, त्यांचे प्रेरणादायी विचार यावर विविध कथा घेऊन येतो. तर आज आम्ही आणली आहे सुधा मूर्तींच्या पुस्तकातील आणखी एक कथा. या कथेचं नाव आहे द नोबेल प्राईझ. तर चला मग कथेचा आस्वाद घेऊया. तर द नोबेल प्राईझ. काही दिवसापूर्वी मी एक लेख लिहिला होता. या शतकातील सर्वश्रेष्ठ अशी संकल्पना कोणती, तर आपल्या महात्मा गांधींनी मांडलेली अहिंसेची संकल्पना. या अहिंसा तत्वावर आधारित एकूण 3 व्यक्तींना शांतीसाठीचा नोबेल पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्या व्यक्ती म्हणजे Martin Luther King Junior, Nelson Mandela आणि म्यानमारचे अनुक सॅन सू काई. नॉर्वे येथील ऑस्लो या ठिकाणी आपल्या नोबेल पुरस्काराचा स्वीकार करताना मार्टिन ल्युथर किंग यांनी आपल्या भाषणात महात्मा गांधींविषयी आपल्या आदरभावना व्यक्त केल्या व आपण अमेरिकेसारख्या हिंसक देशामध्ये गांधीजींनी दाखवून दिलेल्या अहिंसेच्या मार्गाचा अवलंब करणार असल्याचेही सांगितले. मात्र गांधीजींना कधीही नोबेल पुरस्कार मिळाला नाही. मी हा लेख जेव्हा लिहिला तेव्हा एका वाचकाने उपहासगर्भ असे पत्र मला लिहिले. बरं झालं श्री M. K. Gandhi यांना नोबेल पुरस्कार देण्यात आला नाही ते. अखेर डायनामाइट बनवणाऱ्या एका माणसाने, डायनामाइट किंगने त्या पुरस्काराची सुरुवात केली. अल्फ्रेड नोबेल यांच्याविषयी किती चुकीचे उद्गार काढले आहेत हे. ही संपूर्ण पृथ्वी आपली आहे असा विचार करणारा हा पहिला मानव असेल. मानवजातीवर प्रेम करणारा हा माणूस खऱ्या अर्थाने आंतरराष्ट्रीय माणूस होता. तोही एका शतकापूर्वी होऊन गेलेला. 1896मध्ये त्यांनी जेव्हा स्वतःचे मृत्यूपत्र लिहिले तेव्हा आपण मानव कल्याणकारी अशा एका अत्यंत अभिनव संकल्पनेला जन्म देत आहोत याची त्यांना कल्पना तरी असेल का? या पुरस्काराचे मानकरी हे कोणत्याही देशाचे असू शकतात. गेल्या 100 वर्षात एकूण 700 नोबेल पुरस्कार देण्यात आले आहेत. त्यांनी आपले मृत्यूपत्र जरी 1896मध्ये लिहिले असले तरी 1901 सालापासून हे पुरस्कार देण्यास सुरुवात झाली. या शतकात फारच थोडे स्वीडिश नागरिक नोबेल पुरस्काराचे मानकरी झाले. नोबेल यांनी स्वतः हयात असताना हे नोबेल पुरस्कार कधीच दिले नाहीत. पण ज्या काही लोकांना हा नोबेल पुरस्कार प्रदान करण्यात येतो त्यांच्याकडे साऱ्या जगातील लोक आदराने पाहतात. एका वाचकाने लिहिलेले होते, नोबेल यांची थोरवी कशात आहे? त्यांच्या त्या प्रश्नामुळे आज मला हा लेख लिहावासा वाटला.
त्या काळात सुमारे 3 दशलक्ष डॉलर्सची आपली मालमत्ता दान करून टाकावी असं अल्फ्रेड नोबेल यांना का वाटलं? आपली प्रचंड संपत्ती त्यांना आपल्या नातेवाईकांच्या नावे ठेवता आली असती, एखाद्या धार्मिक संस्थेला देता आली असती किंवा आपल्या देशबांधवांना देता आली असती. साहित्य, शांती, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि वैद्यकशास्त्र यासाठी त्यांनी पुरस्कार का ठेवले? त्यांनी डायनामाइटमधून आपली ही संपत्ती जरी मिळवली असली तरी त्याचा अर्थ त्यांना युद्ध प्रिय होतं असा मात्र मुळीच होत नाही. स्वयंपाकघरात सुरी ही एक आवश्यक गोष्ट आहे. पण हीच सुरी एक जीवघेणे शस्त्रसुद्धा बनू शकते. ती कोणी हातात धरली आहे त्यावर ते अवलंबून असते. नोबेल यांनी डायनामाइटचा शोध लावला म्हणून पाश्चात्य युरोप व अमेरिका त्यांचे ऋणी आहेत. पर्वतांचा वेध घेऊन त्यातून रेल्वेचे रस्ते बांधण्यात डायनामाइटने मदत केली. बोगदे बांधण्यासाठी डायनामाइटचा उपयोग झाला. रेल्वेने माणसे जोडली गेली. याच रेल्वेचा उपयोग जर कोणी युद्धासाठी केला तर तो दोष नोबेल यांचा नव्हता. असं म्हणतात, नोबेल यांना प्रचारकीपणा किंवा जाहिरातबाजी मुळीच आवडत नसे. नोबेल म्युझियममध्ये त्यांचे खूपच थोडे फोटो बघायला मिळतात. त्यांनी उत्तुंग यश मिळवले. त्यांनी जे काही हाती घेतले ते त्यांनी उत्कृष्ट रीतीने पार पाडले. मग तो व्यवसाय असो नाहीतर मानवतेच्या कल्याणाचे काम असो. स्वतः नोबेल हे अत्यंत अबोल, लाजाळू व शांतताप्रेमी होते. त्यांच्या मृत्युपत्रातूनही हेच दिसून येतं. त्यांनी स्पष्टपणे लिहिले, मानवजातीच्या कल्याणासाठी जे काही कार्य करण्यात येईल त्याचा सन्मान झाला पाहिजे, त्याला पुरस्कार दिलाच पाहिजे. म्हणजे त्या व्यक्तीला आपण अंगीकारलेले कार्य पार पाडताना कोणतीही आर्थिक अडचण भासणार नाही. एक गोष्ट नमूद करावीशी वाटते. नोबेल पुरस्काराचा मानकरी झालेल्या फार थोड्याच स्त्रिया आहेत, विशेषतः विज्ञान क्षेत्रात. त्यापाठीमागचे कारण हेच असावं की फारच थोड्या देशांमध्ये स्त्री शिक्षणाला उत्तेजन देण्यात येते. अनेक वेळा अमेरिकन, युरोपियन व्यक्तींनाच हा पुरस्कार प्राप्त होतो. याचं कारणसुद्धा वैज्ञानिक क्षेत्रात संशोधन करण्यासाठी लागणारी महागडी अत्याधुनिक सुसज्ज यंत्रणा येथील देशांमध्येच उपलब्ध असते.
दरवर्षी काही विशिष्ट क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना नोबेल पुरस्कार दिला जातो असंही नाही. जर एखाद्या वर्षी एखाद्या विशिष्ट क्षेत्रात पुरस्काराला पात्र असं काम घडलेलं कमिटीला आढळलं नाही तर त्या क्षेत्रातील नोबेल पुरस्कार दिलाच जात नाही. जीन पॉल सार्त्र या सुप्रसिद्ध लेखकाने नोबेल पुरस्कार नाकारला होता. मादाम क्युरी यांना दोनदा तो मिळाला, तर त्यांची मुलगी इरिन हिला तो रसायनशास्त्र या विषयासाठी देण्यात आला. त्यांची दुसरी मुलगी इवा ही युनेस्कोची प्रतिनिधी होती, तिलासुद्धा हा पुरस्कार प्राप्त झाला. मानवतेच्या कल्याणाच्या कार्याचे बीज अल्फ्रेड नोबेल यांनी पेरले. त्यानंतर 1910 सालच्या सुमारास आधी रॉकफेलर यांनी व नंतर फोर्ड यांनी आपल्या विश्वस्त संस्था स्थापन केल्या. आज जगभर विविध कार्यासाठी विविध प्रकारचे पुरस्कार ठेवण्यात आले आहेत, पण नोबेल हे मात्र आपल्या कार्याच्या रूपाने हिमालयासारखे समर्थपणे आपल्या आठवणीत आहेत व मानवतेविषयीचे प्रेम व शांती यांचे प्रतीक बनवून अजरामर झाले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.